हा, आता बघा, आता हे आपण उदाहरण बघत आहे. अं, काय दिलं आहे की आकृतीत दिलेल्या माहितीवरून ए बी आणि बी सी काढा. आकृतीमध्ये आपल्याला काय दिलं आहे तर ए बी दिला आहे आणि बी सी दिला आहे. म्हणजे फक्त माप दिलं नाही आपल्याला, फक्त बाजू दिली आहे. माप काय दिलं आहे तर ए सी जो कर्ण आहे ना, कर्णाचं माप दिलं आहे वर्गमुळात आठ. ठीक आहे. बरं, अजून काय दिलं आहे, हे बघा चिन्ह दिसते आपल्याला या ठिकाणी. ह्या चिन्हांचा अर्थ काय होतो की हे बी हे जे ए बी ची लांबी आणि बी सी ची लांबी ही समान आहे.
बरोबर.
ठीक आहे. मग ए मग जर का अजून पुन्हा काय दिलं आहे तर कोन बी दिला आहे नव्वद अंश. म्हणजे याच्यावरून काय कळते की हा जो कोन आहे हा नव्वद अंशाचा कोन आहे. तसेच हा जो हे जे चिन्ह दिलेलं आहे आपल्याला ए बी आणि बी सी वर, ह्या चिन्हाचा अर्थ हा होतो की ए बी ची लांबी आणि बी सी लांबी समान आहे. मग ही लांबी जर समान आहे तर याचा अर्थ असा की हा जो कोन सी आणि हा कोन ए हा समान मापाचा आहे. समान मापाचा, मग समान मापाचा म्हणजे किती, तर एकतर नव्वद अंशाचा कोन झालेला आहे हा बी, मग उरले उरले किती नव्वद, नव्वद आणि नव्वद एकशे ऐंशी होतात. मग नव्वदच्या अर्धे किती पंचेचाळीस. याचा अर्थ असा की कोन ए हा पंचेचाळीस अंशाचा आहे आणि कोन सी हा सुद्धा पंचेचाळीस अंशाचा असणार. ठीक आहे. मग या ठिकाणी हा जो त्रिकोण आहे हा समद्विभुज प्रकारचा त्रिकोण आपल्याला माहिती होतो. मग आता या ठिकाणी आपल्याला काय काय दिलं आहे ते आपण इथे आधी लिहून टाकायचं. मग मग कोणतं प्रमेय लागणार ते आपण नंतर बघूया. ठीक आहे. तर त्रिकोण एबीसी मध्ये त्रिकोण त्रिकोण एबीसी ए बी सी मध्ये या त्रिकोण एबीसी मध्ये काय दिलं आहे तर कोन बी, कोन जो बी आहे ना हा दिला आहे नव्वद अंशाचा.
तो नव्वद अंश.
ठीक आहे. बरं, कोन बी नव्वद अंश अंश दिला आहे. त्यानंतर पुढे काय दिलं आहे की ए बी आणि बी सी ह्या समान आहे. तसेच काय ए बी बरोबर बी सी. ठीक आहे, ए बी बरोबर बी सी म्हणून म्हणून कोन जो ए आहे हा होईल पंचेचाळीस अंशाचा. म्हणजे कोन कोन ए बरोबर पंचेचाळीस अंश, तसेच कोन सी कोन सी बरोबर हा सुद्धा होईल पंचेचाळीस अंशचा. ठीक आहे. मग या ठिकाणी आपल्याला असं दिसते की हे जो त्रिकोण आहे हा कोनांची मापे पंचेचाळीस अंश, पंचेचाळीस अंश आणि नव्वद अंशाचा या प्रमेयानुसार आहे. ठीक आहे. म्हणून इथे आपण वापरूया पंचेचाळीस अंश, पंचेचाळीस अंश आणि नव्वद अंशाच्या प्रमेयानुसार, प्रमेयानुसार. ठीक आहे. बरं, आता आपल्याला काय काय विचारलं की एबी आणि बीसी काढा. ठीक आहे, एबी व बीसी काढा म्हणते, तर एबी आणि बीसी यांचं माप तर समानच आहे, ह्या समान लांबीच्या बाजू आहे. ठीक आहे, समान लांबीच्या बाजू आहे म्हणून काय एबी बरोबर बीसी होणार. ठीक आहे. मग आता हे जे अं पंचेचाळीस अंश कोणासमोरची जी बाजू आहे ही केवढी असते कर्णाच्या कर्णाच्या एक छेद वर्गमुळात दोन पट असते. ठीक आहे, म्हणजे गुणीला काय येईल कर्ण, कर्ण काय तर एसी आहे, एसी. ठीक आहे. आता आपल्याला जे दिलं आहे याच्यामध्ये ती माहिती भरून टाकायची. काय दिलं आपल्याला तर कर्ण दिलेलं वर्गमुळात आठ, तर एक छेद वर्गमुळात दोन लिहून टाकायचं जसे आहे तसे आणि गुणीला वर्गमुळात आठ.
आठ.
ठीक आहे, समज एवढं इथपर्यंत समजलं सर्वांना? ओके.
हो सर.
आता बघा, आता आपण डायरेक्ट काही वर्गमुळात दोन आणि वर्गमुळात आठ यांचा गुणाकार करून काय आपण डायरेक्ट भाग देऊ शकत नाही. आपल्याला सर्वात सर्वात आधी काय करावं लागेल की ह्या वर्गमुळात आठचे ना अवयव पाडावं लागेल आपल्याला, तर आपण याचे अवयव पाडून घ्यायचे. ठीक आहे, बाकीचं जसं आहे जसं आहे तसं लिहून टाकायचं. तर अवयव पाडताना काय करायचं, हे वर्गमुळात आठ असल्यामुळे आपण याच्या डायरेक्ट वर्गमूळ घेऊ शकत नाही. ठीक आहे, तर अवयव पाडणार याचे तर एखादी वर्गसंख्येने अवयव पाडायचे, जसं चार, चार ही वर्गसंख्या आहे कारण दोनचा वर्ग चार होतो, म्हणून चार गुणीला दोन. ठीक आहे, आता काय करायचं खालच्या स्टेपमध्ये ह्या चारचं वर्गमूळ घ्यायचं, म्हणजे चारला आपण वर्गमूळ चिन्हाच्या बाहेर काढून घ्यायचं. काय राहील इथे एक छेद वर्गमुळात दोन गुणीला चारचं वर्गमूळ होईल दोन, आणि हे दोन आणि हे जे दोन आहे हे वर्गमुळामध्ये जसे आहे तसेच राहणार आहे. ठीक आहे, आता बघा काय होते, हे वर्गमूळ दोन आहे आणि हे वर्गमूळ दोन आहे, दोन्ही काय होईल कॅन्सल होऊन जाईल, म्हणजे भाग जाईल याच्यामध्ये. मग शिल्लक काय राहिलं, इथे एक आहे अंशामध्ये आणि इथे दोन आहे, दोघांचा गुणाकार होईल किती दोन राहील. हे दोन काय आहे तर एबी आणि बीसी जे आपल्याला विचारलं होतं ना त्यांची लांबी आहे, म्हणून एबी बरोबर बीसी किती आलेला आहे दोन आलेला आहे. ठीक आहे, अशा रीतीने आपल्याला हे उदाहरण सोडवावं लागेल.